सत्तेतले आणि विरोधातले मिळून भोगावतीत महाधुरळा. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ निवडणूक रंगतदार वळणावर. कौलवकर घराण्यातील धैर्यशील पाटील आणि रवीश पाटील शिवशाहू पॅनलच्या माध्यमातून प्रथमच एकत्र. गेले कित्येक महिने चर्चेत असलेल्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीचे रणशिंग अखेर फुंकले गेले आहे. संस्थापक स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर यांच्या घराण्यातील दोन्ही विरोधी टोके बनलेल्या धैर्यशील पाटील आणि रवीश पाटील या जोडीने इतिहासात प्रथमच एकत्र येत निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला आहे. या जोडीच्या नेतृत्वाखालील शिवशाहू पॅनल आता महाविकास आघाडीच्या पॅनलशी भिडणार आहे. या पॅनलमध्ये धैर्यशील पाटील गट सात जागांवर लढणार आहे. भारतीय जनता पार्टी तीन जागेवर तर अरुण नरके गट दोन जागांवर निवडणुकीला सामोरा जाणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना एका जागेवर आपलं नशीब आजमावणार आहे. त्यामुळे निवडणुकीत कमालीची चुरस निर्माण झाली आहे. आणि आता आपण स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडी पॅनल कडून रिंगणात असलेल्या तेरा उमेदवारांची यादी पुढे पाहणार आहोत. माजी भोगावती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन धैर्यशील आनंदराव पाटील कौलवकर, धैर्यशील पाटील गटातील माजी सरपंच तसेच चेअरमन भोगावती कामगार सोसायटीचे धनाजी भिवा पाटील कोदवडे, राजश्री निवास पाटील देवाळे, धैर्यशील पाटील गटातूनच ज्योतिर्लिंग सहकारी दूध संस्थेचे चेअरमन स्वरूपसिंह पांडुरंग पवार पाटील सडोली, धैर्यशील पाटील गटातून शहाजी दिनकर कवडे आवळी बुद्रुक, धैर्यशील पाटील गटातून माजी भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संचालक विश्वास गोविंद पाटील ठिपकुर्ली, धैर्यशील पाटील गटातूनच माजी भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संचालक संजय सिंह गोविंदराव कलिकते शिरगाव, शिवसेना नरके गटातून अजित आनंदराव पाटील हसूर, माजी प्रदेशाध्यक्ष शेतकरी संघटनेचे जालंधर गणपती पाटील राशिवडे बुद्रुक, शिवसेना नरके गटाकडून निवास रामचंद्र पाटील हळदी, भारतीय जनता पार्टीकडून भोगावती सहकारी साखर कारखाना माजी संचालक नामदेव ज्ञानदेव पाटील कुरुकली, भारतीय जनता पार्टी गटातून ग्रामपंचायत डेपोडी सरपंच बाजीराव यशवंत लांबोरे बेले, भारतीय जनता पार्टीकडून माजी शिक्षण आणि संयोजक व महाराष्ट्र राज्य कुस्ती पंच अरुण अनंत पाटील कसबा तारळे असं तगडं पॅनल महाविकास आघाडी समोर उभा ठाकलेला आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेस, शेकाप, ए वाय पाटील गट या सर्वांनी मिळून पॅनल उभा केला आहे. त्यामुळे तब्बल सत्तावीस हजार सभासद असलेल्या या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीकडे कोल्हापूर जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेले आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.